पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या चौकशीला वेग आलेला आहे. टेक्निकल टीमसह एनआयएची टीम बैसरन व्हॅलीमध्ये दाखल झाली आहे. एनआयए पूर्णच व्हॅलीची 3D mapping करणार आहे अशी माहिती समोर आली आहे. एनआयएचे अधिकारी घटनास्थळाची पाहणी करतायत. पंजाब सरकार पाकिस्तानी कटकारस्थानाला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. सीमेवर अँटी ड्रोन यंत्रणा तैनात केली जाणार आहे. पंजाबमधील सरकारने सीमेपलीकडून होणारी तस्करी रोखण्यासाठी सीमावर्ती भागामध्ये अँटी ड्रोन यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारत पाकिस्तानवर हिवाळ्यामध्ये वॉटर स्ट्राईक करण्याची शक्यता आहे. सध्या पायाभूत सुविधांच्या अडचणींमुळे पाकिस्तानला जाणाऱ्या नद्यांच्या पाण्याचा प्रवाह थांबवणं भारताला शक्य होणार नाही. मात्र हिवाळ्यामध्ये सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांचे प्रवाह नियंत्रित करणं शक्य आहे. भारतानं पाकला पूर परिस्थितीची माहिती नाकारल्यास पाकला मदतीच्या उपाययोजना करणं अडचणीचं ठरणार आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये दहशतवादी फारुखचं नाव समोर आलंय. फारुख अहमद पीओकेमध्ये लपून बसल्याची ही माहिती मिळतेय. अहमद हा पाक लष्कराचा टॉप कमांडर आहे. पहलगाम हल्ल्यातील संशयित म्हणून एका व्यक्तीला श्रीनगर येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आज अटक करण्यात आलेली आहे. मोहम्मद शफी खान पठाण असं या व्यक्तीचं नाव असून त्याचा चेहरा हल्लेखोरांच्या चेहऱ्याशी मिळताजुळता असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पठाण श्रीनगरहून चंदीगड इथं निघाला असताना सुरक्षा दलाच्या जवानांनी त्याला ताब्यात घेतलं. पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात पाकिस्तान आणि दहशतवाद्यांच्या विरोधात संतापाची लाट आहे. अशातच आता बिश्नोई गँगच्या निशाण्यावर दहशतवादी हाफिज सईद आहे. बिश्नोई गँगनं पाकिस्तानात घुसून हाफिज सईदला मारण्याची धमकी दिली. सोशल मीडियावर पोस्ट करत बिश्नोई गँगनं या संदर्भात धमकी दिलेली आहे. पाकिस्तानकडून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. आता नवाज शरीफांची कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिलेली आहे. घाबरण्याची गरज नाही, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असं मरियम यांनी म्हटलंय. पाककडून अणुबॉम्बच्या पोकळ धमकीनंतर फारुख अब्दुल्लांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असेल तर भारताकडे तुमच्या आधीपासूनच अणुबॉम्ब आहेत असं उत्तर फारुख अब्दुल्लांनी दिलेलं आहे. पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिलेली आहे.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये आमचा कोणताही हात नाही, याबाबत निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्राच्या महासचिवांना फोनवरून केलेली आहे. चर्चेदरम्यान शहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळून लावले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधूचं पाणी रोखल्यानं पाकिस्तान चांगलाच संतापलाय. भारताला जशास तसं उत्तर देण्याची पोकळ धमकी पाकिस्तानचा परराष्ट्रमंत्री इशाक डार यानं दिली आहे. पाकिस्तानच्या संसदेत बोलताना इशाक डार यानं युद्धाची धमकी दिली. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून सतत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात आहे आणि ज्यामुळे सीमेवर तणाव वाढलेला आहे. कुपवाडा आणि बारामुल्लानंतर अखनूर सेक्टरमध्ये देखील गोळीबार झाला. भारतीय लष्करानंही या गोळीबाराचं चोख प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानी सिनेटर पलवाशा मोहम्मद झई खान यांनी धक्कादायक वक्तव्य केलं. अयोध्येतील नव्या बाबरी मशिदीची पहिली वीट पाकिस्तानच्या सैन्याच्या जवानांकडून रचली जाईल आणि तो दिवस दूर नाही. एवढंच नव्हे तर पहिली अजान पाकिस्तान सैन्य प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्याकडून होईल असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलंय. दहशतवाद्यांवरील कारवाईसाठी ब्रिटननं भारताला पूर्ण पाठिंबा दिलाय. पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांवर कारवाई करण्यासाठी भारताला आमचा पूर्ण पाठिंबा आहे असं ब्रिटननं म्हटलंय. पहलगाममधील हल्ल्यानंतर अमेरिकेची पुन्हा दुटप्पी भूमिका समोर आली. आधी हल्ला झाला तेव्हा भारत जी कारवाई करेल त्याला आमचं समर्थन असल्याचं अमेरिकेनं जाहीर केलं. तेच आता हल्ल्याला आठवडा उलटत नाही तर अमेरिकेनं भारताला तणाव वाढवू नका असं आवाहन केलेलं आहे. पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला आहे. या हल्ल्यात धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. देशवासीय म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल. पहलगाम हल्ल्यावरील शरद पवारांनी प्रथमच ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
इंदिरा गांधींच्या काळामध्ये 8 दिवसांनी पाकिस्तानवर हल्ला झाला होता असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारला खडे बोल सुनावले. भारतानं पाकिस्तानचे 27 युट्यूब चॅनल बंद केलेले आहेत, याला बदला म्हणतात का असा सवाल राऊत यांनी केला आहे. पहलगाम हल्ल्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मोदी सरकारवर घणाघात केला आहे. पहलगाम हल्ला झाल्यावर 24 तासांमध्ये पाकिस्तानला धडा शिकवायला हवा होता असं म्हणत राऊत यांनी मोदी शहांवर तोफ डागली आहे. दरम्यान मोदींनी अमित शहांचा राजीनामा घ्या असंही राऊत यांनी म्हटलंय. देशात हल्ला झाला तेव्हा उद्धव ठाकरे परदेशात होते. पंतप्रधान मोदी लगेच दौरा सोडून परतले, ठाकरे लगेच परत का आले नाहीत असा सवाल करत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी राऊतांवरच पलटवार केलाय. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला अशा आशयाची फलकबाजी शिवसेना भवन परिसरामध्ये करण्यात आली. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरात अडकलेल्या पर्यटकांना उपमुख्यमंत्री शिंदेंनी मोठ्या प्रमाणात मदत केली होती. शिंदेंच्या याच मदत कार्याचं कौतुक म्हणून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानच्या वतीनं ही फलकबाजी करण्यात आलेली आहे. तर एक महत्त्वाची बातमी समोर येते. साम टीव्हीच्या बातमीनंतर सरकारला जाग आलेली आहे. मंत्रालयातील धनंजय मुंडेंच्या नावाची पाटी आता हटवण्यात आली. राजीनामा दिल्यानंतर देखील मंत्रालयात धनंजय मुंडेंच्या नावाची पाटी तशीच ठेवण्यात आली होती. सामवर ही बातमी दाखवताच मुंडेंच्या नावाची पाटी आता मात्र काढण्यात आलेली आहे. ही बातमी सगळ्यात आधी साम टीव्हीनं दाखवली आणि त्यानंतर आता मात्र धनंजय मुंडेंची पाटी जी आहे ती काढण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन आता महिना दीड महिना झालेला आहे, तरी देखील त्यांच्या नावाची पाटी इथं मंत्रालयात लावण्यात आली होती आणि आता मात्र सामनं बातमी दाखवल्यानंतर मुंडेंच्या नावाची जी नेमप्लेट होती ती आता हटवली गेलेली आहे. धनंजय मुंडे यांच्या नावाची ही पाटी आता मंत्रालयातून काढण्यात आलेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं कडक पावलं उचललेली आहेत. पाकिस्तानी नागरिकांना भारतातून बाहेर पडावं लागलंय. अटारी बॉर्डरवरून आतापर्यंत 786 पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडलाय. पहलगाम हल्ल्याच्या एक दिवस आधी एका संशयित दहशतवाद्यानं संवाद साधल्याचा दावा जालन्यातील एका पर्यटकानं केलाय. आदर्श राऊत असं या पर्यटकाचं नाव आहे. तू काश्मीरी दिसत नाहीस, तू हिंदू आहेस का असा प्रश्न त्या संशयितानं विचारल्याचं साम टीव्हीशी बोलताना आदर्श राऊत यानं म्हटलंय.
पहलगाम हल्ल्यानंतर देशभरातील महत्त्वाच्या ठिकाणांवर हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. संवेदनशील मिरज जंक्शनची श्वान पथकाकडून तपासणी करण्यात आली. शिवाय पोलिसांकडून चेकिंग आणि कोम्बिंग ऑपरेशनही राबवलं जात आहे. सर्व रेल्वे गाड्यांमध्ये रेल्वे सुरक्षा दलानं सुरक्षा रक्षकांची वाढही केलेली आहे. भंडाऱ्यामध्ये एका महिला रांगोळी कलाकारानं रांगोळीच्या माध्यमातून पहलगाम हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या रांगोळीतून तिनं तिच्या संवेदना व्यक्त केलेल्या आहेत. चित्रा वाघ यांनी हुबेहूब छायाचित्र रांगोळीच्या माध्यमातून रेखाटून ही अनोखी श्रद्धांजली दिली आहे. मोदी सरकार देशामध्ये जातनिहाय जनगणना करणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. काँग्रेसनं जातनिहाय जनगणनेला कायम विरोधच केल्याचा आरोप वैष्णव यांनी केला आहे. जातनिहाय जनगणनेवरून भाजपनं काँग्रेसवर निशाणा साधलाय. काँग्रेसनं जातनिहाय जनगणनेचा विचार केला नाही असं बावनकुळेंनी म्हटलंय. तर सरकारच्या निर्णयाचा काँग्रेसनं कौतुक करत बिहार निवडणुकीसाठी ही घोषणा नसावी असा टोला वडेट्टीवार यांनी लगावलाय. जात जनगणनेच्या सरकारच्या निर्णयाचं ओबीसींकडून स्वागत करण्यात आलं. मागील जनगणनेप्रमाणे चुकीच्या गोष्टी नको असं मत हरिभाऊ राठोड यांनी व्यक्त केलं आहे. तर आरक्षण मर्यादा 50% रद्द करण्याची मागणी तायवाडेंनी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी अर्थातच वर्षा निवासस्थानी राहायला गेलेले आहेत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर त्यांनी गृहप्रवेश केलेला आहे. शपथविधीनंतर तब्बल 4 महिन्यांनी देवेंद्र फडणवीस वर्षावर राहायला गेले. दादरच्या शिवसेना भवनाजवळ 2 तरुणांकडून बॅनरबाजी करण्यात आली. बॅनरवर ठाकरे नावाची दहशत असा उल्लेख होता. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची इच्छा या बॅनरच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलेली आहे. सेना भवनाच्या गेटवर बॅनर पकडून उभ्या असलेल्या तरुणांचा फोटो आता मात्र समोर आला आहे. मनोज जरांगेंनी 29 ऑगस्टला मुंबईमध्ये येण्याची घोषणा केलेली आहे. मुंबईत आल्याशिवाय पर्याय निघत नाही, त्यामुळे मागण्या मान्य करण्यासाठी मुंबईत जावं लागेल असं ते म्हणाले. तर आंदोलनाची पुढील दिशा 1 ऑगस्टला ठरणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
भाजपा आमदार आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकारी साखर कारखान्यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. विखेंच्या साखर कारखान्यामध्ये 9 कोटी बोगस कर्जमाफी प्रकरणी संचालकांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते आणि यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांसह 54 व्यक्तींवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. घोटाळा करणाऱ्या मंत्र्याला तत्काळ पदावरून दूर केलं पाहिजे अशी मागणी राऊत यांनी केली. दरम्यान साखर कारखाना कर्जमाफी प्रकरणात 9 कोटींच्या अपहारा प्रकरणी विखे पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिहादी प्रवृत्ती सहन करणार नाही असा थेट इशारा मंत्री नितेश राणेंनी दिला. तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या मदरशांवर लक्ष ठेवण्याचे आदेश पोलिसांना दिलेले आहेत. दोडामार्ग तालुक्यात साटेली भेडशी गावामध्ये अनधिकृत असलेल्या मदरशामध्ये तलवारी सापडल्यानं नितेश राणे यांनी कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तर आरोपी सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या विरुद्ध शिरूर पोलीस ठाण्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल आहेत. यापैकी 2 गुन्ह्यांमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. खोक्या भोसलेनं बीड न्यायालयात आता जामिनासाठी अर्ज केला आहे. मात्र बीड न्यायालयानं त्याचा जामीन अर्ज फेटाळून लावला. IPS Deven Bharti यांची मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर सेवानिवृत्त झालेत आणि त्यानंतर देवेन भारती यांनी पदभार स्वीकारलेला आहे. 1 मे पासून ATM मधून पैसे काढणं महागणार आहे. तसंच बॅलन्स चेक करण्यासही चार्ज लागणार आहे. ठरवून दिलेल्या लिमिटनंतर दुसऱ्या बँकेच्या ATM मधून पैसे काढल्यास आता 17 रुपयांच्या ऐवजी 19 रुपये इतका चार्ज लागेल. तसंच बॅलन्स चेक करण्याचा चार्ज देखील 7 रुपयांवरून आता 9 रुपयांवर पोहोचलेला आहे.
तुमची मागणी होती जाती जनगणना व्हावी, अखेर ती पूर्ण होताना पाहायला मिळते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या शासनानं, मंत्रिमंडळानं जो निर्णय घेतला, देशामध्ये जातगणना करण्याचा जो निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही सर्व देशातले ओबीसी भटके विमुक्त अतिशय आनंदित आहोत आणि आम्ही सर्व त्यांचे आभार मानतो आहोत. ताबडतोब तर आम्हाला मोदी साहेबांना भेटता येणं शक्य नाही, म्हणून मी स्वतः जाऊन आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो, त्यांना पुष्पगुच्छ दिला आणि आभार मानले आणि सांगितलं की मोदी साहेबांना सुद्धा हे कळवा. याचं महत्त्व एवढं आहे, खरं तर ही जातगणना 1930 पर्यंत इंग्रज सरकार करत होतं. त्याच्या अगोदरची 70 वर्ष त्यांनी ती केलेली होती. त्याच्यानंतर जे महायुद्ध वगैरे सुरू झालं त्यामुळे थांबलं, स्वातंत्र्य मिळालं, पुढे ती जातगणना काही झाली नाही. महात्मा फुले समता परिषद निर्माण झाल्यानंतर तेव्हापासून जातगणना करा हा आमच्या प्रत्येक रॅलीमधला पहिल्या नंबरचा आयटम आहे. मग तो दिल्लीतल्या रामलीला मैदानावरचा असेल, गांधी मैदान पटनाचा असेल, जयपूरचा असेल, हरियाणा असेल, गुजरात, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, सगळ्या ठिकाणी आम्ही सांगायचो जात गणना करा. याचं कारण असं आहे, कारण ओबीसीचा जरी आम्हाला आरक्षण मंडळ आयोगाच्या माध्यमातून मिळालं तरी सुद्धा काही द्यायचा प्रसंग आला महाराष्ट्र शासनातर्फे किंवा कुणाही तर्फे.